सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेच्या नियोजनाअभावी आणि वाहतूक कोंडीमुळे पुणेकर हैराण झाले आहेत. त्यावर उपाय म्हणून लाईट रेल ट्रॅव्हल म्हणजेच एल आर टी ट्रॅम योग्य पर्याय होऊ शकते, असे मत निवृत्त कर्नल सुरेश पाटील यांनी पुण्यातील पत्रकार परिषदेत व्यक्त केले. एल आर टी ट्रॅमचे डबे मेट्रोच्या डब्यासारखे वातानुकूलित आणि आरामदायी असतात. एल आर टीच्या एका डब्यात दोन पी एम पी बसेस एवढे प्रवासी प्रवास करू शकतात. एल आर टीमधील प्रवास मेट्रोसारखाच सुखकर असतो. बी आर टीच्या मार्गाची डागडुजी करून त्यावर एल आर टी सुरू करता येईल. त्यामुळे वेळ आणि पैशांची बचत होईल. रस्त्यावरील खाजगी वाहनांची संख्या आपोआप कमी होण्यास मदत होईल.
अ, नमस्कार पुणेकरांनो, मी निवृत्त सेनानी कर्नल सुरेश पाटील आणि आमचे आमचे सवंगडी योगेंद्र अ, तुमच्याशी संवाद साधू इच्छितो. आज आम्ही भूतपूर्व सैनिक एकत्र येऊन राष्ट्रनिर्मितीसाठी अ, विविध विषयावरती काम करतो आहे. आज पहिला पत्रकार परिषदेमधला विषय होता पुण्यामध्ये जे मेट्रो होऊ घातलेली आहे त्याच्याऐवजी आता इथून पुढं तरी अ, जमिनीवर पळणारी, जशी चीनमध्ये जमिनीवर पळणारी एल आर टी आहे, लाईट रेल त्याला ट्रान्झिट म्हणतात, आणि तिथं बांधकाम वगैरे काही नसतं, नुसते सेन्सॉरचे पट्टे मारलेले आहेत आणि स्वस्त आणि मस्त पर्याय. म्हणजे जर तुम्ही इथं शंभर रुपये खर्च करत असाल तर तिथं एका रुपयामध्ये काम होतं आहे. म्हणजे किती बघा किती पैसे वाचतील. अ, आज इतक्या मोठ्या प्रमाणात हे बांधकाम चाललेलं आहे आणि वीस वीस गुंठ्याचे प्लॅटफॉर्मवर बनवत आहे आणि त्याच्यासाठी अ, सरकते जिने बनवत आहे. म्हणजे काय, म्हणजे काय कुणाचं काही प्लॅनिंगच नाही आहे का? आणि ह्याच्यासाठी पाच वर्षापूर्वी सुद्धा मी हा विषय मांडला होता. स्वतःचे पैसे खर्च करून सांगितलं की एल आर टी टाका, एल आर टी टाका.
असे सांगून कर्नल पाटील पुढे म्हणाले, khadakwasla ते फुरसुंगी पाणी बोगद्यास GreenThumb संस्थेचा विरोध आहे. या प्रकल्पास हजारो कोटी रुपये खर्च करण्याचा प्रस्ताव पीएमसीने ठेवला आहे. त्यातील एक टक्के रक्कम जरी गाळ काढण्यास खर्च केली तरी भरपूर पाणी वाचू शकते, ज्याचा सर्वांना फायदा होईल. GreenThumb गेल्या वीस वर्षांपासून हे करत आहे, तेही अगदी कमी खर्चात. काढलेला गाळ शेतकऱ्यांना देण्यात येत आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांचे उत्पादन वाढले आहे. गाळ काढल्याने तीन ते चार टीएमसीने पाणी वाढण्यास मदत होईल. म्हणून कालवा बंद करू नये, ऐतिहासिक वास्तू जपली पाहिजे. कालव्याच्या दोन्ही काठांवर दुचाकी वाहने आणि सायकली चालवण्याची परवानगी द्यावी. जर दुचाकी वाहनांना या ट्रॅकवरून प्रवास करण्यास परवानगी दिली तर रस्त्यावरील पन्नास टक्के वाहतूक कमी होईल. कालवा बंद केला तर कालव्याला लागून असलेल्या दोन्ही बाजूंच्या विहिरींमुळे बोरवेलला पाणी मिळणार नाही. कीटक, पतंग, पक्षी आणि प्राण्यांना पिण्यासाठी पाणी मिळणार नाही, असेही कर्नल पाटील यांनी यावेळी स्पष्ट केले.
खडकवासल्यापासून फुरसुंगीपर्यंत अठ्ठावीस किलोमीटरचा हे बोगदा करतात टनल पाण्यासाठी म्हणून. का तर म्हणे अंदाजे दोन टी एम सी पाणी वाचेल. अरे तुम्हाला दोन टी एम सी पाणी तुम्ही चार हजार कोटी खर्च करणारे म्हणताय, त्याच्यातलं zero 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 one percent जरी खर्च केला तुम्ही मार्च ते जून महिन्यामध्ये जेव्हा धरण नागडं उघडं होतं तिथं एक एकर, पाच एकर, दहा एकर, शंभर एकर, पाचशे एकराची पठारं झाली, ती फक्त काढायची. आम्ही आत्ता गेल्या वीस वर्षात आम्ही तेच केलं आहे, पण आमची शक्ती कमी पडते. तर सरकारने हा विषय घेऊन जर केलं तर तुमचे चार हजार कोटी पण वाचतील आणि पुण्याला भरपूर पाणी मिळेल, चोवीस तास पाणी मिळेल. आज पुण्यामध्ये आपण म्हणतो की पुण्यात जे पिकतं ते जगभर विकलं जातं. अरे आज पुण्यामध्ये तुमचे पन्नास एक टँकर पाणी विकतायत, लाज वाटते आमच्यासारख्या ज्येष्ठांना. तर याच्यावरती काम होणं गरजेचं आहे.
या मुद्द्यांबरोबरच कर्नल सुरेश पाटील यांनी मदरशांचा मुद्दा उपस्थित करून मदरशांमधील शिक्षणाला विरोध दर्शवला. मदरशांबाबत आपली भूमिका विशद करताना कर्नल पाटील म्हणाले,
तिसरा विषय आमचा असा होता की मदरशांना बंदी घाला ना. का तर मदरशामध्ये काय शिकवतात ती क्लिप पाहिल्यानंतर तुमच्या डोळ्याचं म्हणजे पायाखालची जमीन हादरेल. त्या मदरशाच्या प्रिन्सिपलला विचारलं राष्ट्रगीत म्हण, त्याला माहीत नाही. त्याच्या शाळेत दुसऱ्या शिक्षकाला बोललं, त्याला माहीत नाही. मुलांना विचारलं तर ते काय बोलतायत ते तुम्ही बघा, ऐका. आणि म्हणून मी काय म्हणतो की मदरसे बंद करा, त्यांना चांगल्या शाळेत घाला, चांगल्या शाळा करा. आता माझा वैयक्तिक सांगतो, माझा ड्रायव्हर मुसलमान आहे, त्याचा मुलगा मदरशामध्ये होता, त्याला मी काढून त्याला चांगल्या शाळेत घातला. आज तो पोरगा इंग्लिश बोलायला शिकलाय. नाहीतरी मदरशामधले जे पा शिकून बाहेर येतात ते काय कामं करतात, फळं विकणं किंवा सायकलला पंक्चर लावणे, याच्याशी पुढं जात नाहीत. आणि मग त्या दरिद्री जीवन आणखीन दरिद्र होत जातं. आणि मग तुम्हाला माहिती आहे कसं आहे. तर आमची एक कळकळीची इच्छा आहे, आमचा कुणाला विरोध असा नाही आहे की त्याला भल्यासाठी आम्ही सांगतो की मदरसे बंद करा, बाकी काही नाही. तर हे तीन विषय घेऊन आम्ही काम केलं आहे. त्याच्या क्लिप छोट्या छोट्या तुम्हाला बघितल्यानंतर अंदाज येईल, कारण हे व्हिज्युअल्स फार महत्त्वाचे आहेत. ते जर पाहिलं तर तुम्हाला त्याचा बेनिफिट मिळेल. तर पुनश्च thank you. आणि आम्ही सॅल्यूट का करतो तर आम्ही सॅल्यूट याच्यासाठी करतो, जेव्हा आम्ही सीमेवर असतो, जेव्हा आम्ही आमचे कैसे सर हे देखने जाते हैं, आमच्या चौक्या आम्ही बघायला जातो रात्री अंध अंधाराच्या दिसत नाहीच ठीकठाक, सगळा अंधारात. आमचा जवान जो असतो तर आमचा जवान असला तर तो असा करतो लांबून, म्हणजे तुम्हाला समजतं की हा आपला मित्र आहे. आणि जर तुमचा नसेल तर दुश्मनचा असेल तर त्याचा हात बंदुकीवर ट्रिगरवर असतो. म्हणून आम्ही सॅल्यूट करतो आणि मी तुम्हाला सॅल्यूट करून मी तुमचा मित्र आहे.
Moshi न्यूज नेटवर्कसाठी मोहित शिंदे, Pune.